हॅलो गाईज, कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज भावनो आम्ही जाणार, म्हणजे आमच्या वाडीमध्ये आज साखरपुडा आहे, तर आम्ही तिकडे जाणार आहोत. तर बघूया कसा काय विषय होतो आणि साखरपुड्याला काय काय मजा येते ती बघायची असेल तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ब्लॉग वगैरे बघता येतील. तर चला आता संध्याकाळी म्हणजे आता ब्लॉग चालू करतोय, थोड्या वेळ जाईन तेव्हा तिकडे तुम्हाला दाखवतो म्हणजे कसा काय विषय होणार आहे. हॅलो भावना, आता मी रेडी झालो आहे साखरपुड्याला जाण्यासाठी. तर तिथं जातो आणि तिथला कसा काय विषय ते तुम्हाला दाखवतो. चला जाऊया, let's go. भावना आता निघालेला आहे रेवतीताईच्या साखरपुड्याला, तर दाखवतो नवरी कोण आहे, रेवतीताई. चला, ह्या साईडला सर्व शूट वगैरे चालत आहे आपल्या रेवतीताईचं, पाहू शकता. इकडं आपल्या यजमानी. अरे यजमानी काय बघू शकता, आमच्या ताईचं लग्न आहे आणि साखरपुडा आहे. तर या तुम्ही पण, फुल राडा करून टाकायचा आहे. चला, धमाल ना, सोय पाणी आहे ना आमची? चला, हे आपली यजमानी, त्यांचा लुक बघू शकता. आज धिंगाणा आहे फुल. चला भेटू नंतर.
यजमान गोवळकर तसेच यजमान राऊत आज आपल्याकडे आलेले पाहुणे श्री चंद्रकांत बाळकृष्ण राऊत, राहणार वसई माहीम गिळगोळी यांचे पुत्र चिरंजीव हार्दिक यांचं आता मंडपामध्ये आगमन झाले आहे. तरी गोवळकर कुटुंबाकडून तसेच आमच्या धामणदेवी बेलवाडीकडून आपलं स्वागत करतो. धन्यवाद. स्वागतम स्वागतम स्वागतम. यजमान पांडुरंग काशीराम गोवळकर यांची कन्या.
साखरपुडा आहे, त्यानिमित्त गावाला निमंत्रण केलेलं आहे.
त्यासाठी पाहुण्यांना सर्व आपली माहिती दिली होती ना?
हो, मालको मालकी आमचं झालं.
सर्व झालेलं आहे ना. मग पाहुण्यांना विचारायचे.
विचारा पाहुण्यांना.
आपण साखरपुड्यासाठी आलात ना? सर्व आपलं सर्व सांगितलेल्या यादीप्रमाणे सर्व वस्तू आणल्यात ना?
हो, सर्व.
मग आता
साखरपुड्याला सुरुवात करायची आहे. कोण येणार आहे का अजून आपल्या?
यजमानांना विनंती आहे, इथून हुकूम काढा. कमला हाताला हुकूम काय आहेत बरोबर आहेत.
आपले नाश्ता वगैरे वाटतायत, वेफर्स वगैरे चालू आहे. भाव आपले सर्व कार्यक्रम असतात.
ठीक आहे, मामांना बोलव.
भाव सरबतची सोय करतायत दोघं पण. त्या भाव पण आलाय, सरबत वाटतंय सगळीकडे.
ताट ताट पाहिजे.
इकडे लाव, इकडे द्या. हा, बस. तो फुल ठेवा तिथं.
हे बाळू, काय करता?
हा, ठेवा, असू द्या. तो फुल एक इथे इथे समयला पाणी शिपा.
हे होते.
हा, समयला तो पाणी शिपा.
ते झालं की
इथं इथे सवय. हा, बस. हळद पिजरता नारळ सोडा.
ते निवत आहेत ना मग.
केळं ठेवलेस काय त्यांना भरवायला दोन?
आपले भाव सर्व आलेत आता पानसुपारी वाटायला. आता हुकूम वगैरे काढतील, बघूया कसा काय विषय होतोय.
दोन दोन पानात दे फक्त.
बाळू हुकूम काढ.
जास्त देऊ नका.
ये बाहेर ये, तुझी गरज आहे. ये तुझी गरज आहे.
हा घे पाणी.
हे
अजून कोण येतोय?
पान देवत पान छोट्या लोकांचे.
सुपारीवाला हा घे टाकू.
बाळू आवाज जोरात यायला पाहिजे.
तू आला रे, त्याला दे, त्याला दे. हे एकाने इकडे मंडपात जा, एकाने आतमध्ये जा. दोघा तिघांनी.
बाळू पान सुपारी वाटायला हुकूम काय
हे साईडला हे बाळूला कॅप्चर करू दे. हे इकडे एका साईडला.
बंड्या,
अरे
हे बंड्या, पांडुरंग, हे पांडुरंग.
दैवत कशी पान सुपारी वाटायला हुकूम.
मांडाव
द्यायचे ती जोडी दे. हा इथं बसले त्याला दे माणूस.
मांडाव तिथे ठेव आणि पाहुणे इथल्या दे
हा इथे अर्धे तिकडे जा, अर्धे इकडे जा.
हा नको नको.
सपोर्ट देखा बांधते ना ती आता कमरेला. पाठीमागे बांधता येईल ना? ते असं कसं दिसतं? ते तसंच दिसणार.
तर सर्व आता जेवायला बसलेत आणि आपली सर्व मित्रमंडळी जेवण वाढतायत. सॅम भाव, रम्यादा इकडं. हे इकडे बघ, इकडे बघ. ओ मेने सरकार. हा हा हा, दिसला दिसलाच. येत आहेत संस्कार मेने.
कामली.
पाणी वाटते येतस.
इकडे आपला निले भाव.
जोडीवाला कुठे? जोडीवाला कुठे आहे?
झोपलाय भाव. डाळ वगैरे वाढतोय सर्वांना. येवा इकडे बघ, आलाच आलाच जा. भाजी वाढतोय. या अरे या.
पाणी वाले.
परशा पत्रावर वाढायला चाललाय. मित्र मंडळी काय भावी ना काय नाही.
आता कुठे राहायचा?
तू काय वाढतोयस?
पंक्तीत पाणी वाढते बघ.
कळशीतून डायरेक्ट तोंडात पाणी.
डायरेक्ट तोंडात, डायरेक्ट नरड्यात.
हे आपले सर्व वाडीतली लोक आहेत, बघू शकता. हो अरे इकडे बघा. वहिनींचा कॉल, वहिनींचा कॉल. ए वहिनी बघा ना किती गेली नाही. घाम घाम काढली पूर्ण.
भात वाढतोय.
ऋतिक ऋतिक भाऊ कळशी.
तिघ जण पाणी वाढतात.
पाणी वरती हो काय?
तिघ जण पाणी वाढतात.
नाही काही नाही.
बस बस बस. कडक भावाची स्पीड बघू शकता. असू दे.
हे जेवायला ना ती कालच्या मला घेतली ना.
घेतली. मेन माणसं बसले सर्व. ओ नीले भाऊ, ओ महाराज.
जेवायला या, जेवायला या. मला नको.
का रे?
काय पाहिजे होते? अरे माझ्या पुढे काय नाही, काय शूटिंग करतो असा बरोबर नाही.
जेवायला बसलोय, तुम्ही पण या, बघूया कसा काय विषय आहे, जेवणाची चव वगैरे बघूया. चला.
अरे मला
काकी.
आणि ह्या आमच्या काकी,
बालूची मम्मी.
बालूची मम्मी, पप्पा.
तुझा पप्पा.
आणि इकडं तेजू आणि या साईडला तेजूची मम्मी.
हसतायत. द्या, द्या, द्या.
डाएट वर आहे सध्या.
पहिलं बघू शकता काय काय, पापड, पुरी, मिरची आणि काय आहे, कुर्मा भाजी आहे काय? चला बघूया कशी टेस्ट आहे. चव कशी आहे सांग जरा लोकांना. आवडला तुला जेवण? आवडलं ना? ओके. बसले जेवायला. झालं काय? पोट भरला काय? चला. हॅलो ना, आजचा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा काय वाटला जरा कमेंट्स वगैरे करा, लाईक शेअर वगैरे सगळे करा. आणि वाडीत लोकांनी पण मला जरा सपोर्ट वगैरे केली नाही, म्हणजे कोण असं काय बोलला नाही, हे वाढायला घे ते वाढायला घे, त्यांचा पण खूप आभारी आहे मी. आणि तू काय बोलणार अजून, काय बोलायचं आहे काय?
आणि काय बोलणार काय?
भावाची बोलती बंद झाली, काय सुचत नाही, सुचत नाही भावाला काय.
बोलती जरा नाईटला जायचं आहे म्हणून आता काय सुचत नाही आहे.
सुचत नाही भावाला. आणि आमच्या ब्लॉगवर म्हणजे कोण बघत असेल त्यांनी लाईक शेअर वगैरे करा आणि फुल राडा करायचा आपल्याला ब्लॉगमध्ये.
आणि
तर असे नवीन नवीन ब्लॉग येणार आहेत.
सांगा कसा ब्लॉग पाहिजे तुम्हाला तो, तसं आम्ही करू.
हां, आणि कोणते पाहिजे ते सांगा, तसे आम्हाला करायला आम्ही करू, तुमच्यासाठी तयार आहोत.
हा,
चला, तुमच्यासाठी काय पण.
तुमच्यासाठी काय पण, हा,
आणि सर्वांना पप्पी देऊया आता, जे आपले ब्लॉग बघतात त्यांच्यासाठी पप्पी शॉट हे घ्या.
पप्पी.
चला.